नमस्कार. सत्यमेव जयते. महाराष्ट्र शासन. ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू, मंत्री दर्जा, अध्यक्ष तथा मुख्य मार्गदर्शक, दिव्यांग कल्याण मंत्रालय, दिव्यांगांच्या दारी अभियान, दिव्यांग कल्याण मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई तथा आमदार, अचलपूर विधानसभा क्षेत्र. दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस. प्रति सचिव, दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई बत्तीस. विषय: अपंग वित्त विकास महामंडळाचे दिव्यांगांसाठी व्यवसायाकरिता गाडीचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत वाढवून देण्याबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने अपंग वित्त विकास महामंडळामार्फत दिव्यांगांना व्यवसायासाठी गाडी उपलब्ध करून देण्याकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस अशी आहे. सदर ऑनलाईन अर्ज भरताना मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचणी येत असल्याचे लाभार्थ्यांकडून तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत व ऑनलाईन अर्ज सादर करताना उशीर होत आहे. तरी अजूनही बऱ्याच लाभार्थ्यांनी सदरच्या तांत्रिक अडचणीमुळे अर्ज भरलेला नसल्यामुळे राज्यातील पात्र लाभार्थ्यांचे नुकसान होऊ शकते. तसेच ग्रामीण व दुर्गम भागात अजूनही दिव्यांगांपर्यंत या योजनेची प्रशासनाकडून संपूर्ण तांत्रिक स्वरूपात माहिती देण्यात आलेली दिसून येत नाही. तरी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख पंधरा दिवस वाढवून देण्यात यावी. आपला ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू.